होय, तुम्ही कुठून आलात पण सगळे?
हा,
आणि किती एरिया सगळं फिरायला लावलाय तुम्हाला? हा,
कात्रज.
चालतच फिरताय तुम्ही हे सगळं? हडपसर पासून चालत आलात? ही जाहिरात करायची एकदा मागे पलीकडे बघा ना, हे बघा, ही अशी जाहिरात आहे का?
फिरा फिरा.
<laughs> प्रचार प्रचार. आणि तुम्हाला दिवसाला किती हजेरी
आम्हाला सातशे आठशे रुपये भेटतात.
आणि किती वाजता यायचं? आणि
हे आम्हाला सात वाजेपर्यंत फिरावं लागतं.
हो का? आणि जेवणाचं वगैरे देतात का?
जेवण यांच्याकडे सगळं असतं.
हो ना, चांगलं आहे ना प्रचार करायची नवीन पद्धत.
हा, चला पुढे.
सगळे किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही आता आठ जण असतात.
आम्ही नऊ जण,
आठ आणि एक नऊ जण.
असं
दहा जण आहेत त्याच्या सहित.
काय काय अडचण आहे? काय नाही अडचण नाही.
नाही नाही, तुमची जाहिरात बघितली आम्ही, चांगलं केलंय.
नऊ लोक आहेत आता तो.
नऊ जण आहेत का? आणि पायी पायी फिरायचं सगळे. एकदा सगळे पलीकडे बघा की, बघू द्या मला.
फिरा, मी फिरू का?
फिरा फिरा, असं घेऊन सगळे फिरायचं. सायकलवरच पण असतं ना?
हा, असतंय.
पण तुम्ही ह्याच्यावरतीच करताय.
आमची पायी कुणी सायकलीवर, कुणी हा परत आपला तीन चाकी रिक्षा नसतो सायकल, त्याच्यावर पण असतंय.
हा, सायकलवर पण आहेत का? हा हा हा, चल.
या सर, कॉल करतो.
हो हो.
हा.